<laughs> कुठं निघाली? रानामनामधनं बाई माणसांना असं एकटा फिरू नये, जनावर खात्यात. मागच्या तुला विचारलं होतं मी लग्नाबद्दल, पुन्ह्यांदा विचारतो एकदा, काही ते शेवटचं फायनल सांगून टाक.
विश्वनाथ, मागच्या वेळेस मी तुला सांगितलं होतं की
वर्षा,
मी तुझ्याशी लग्न करणार नाही, पण आता मला माझी चूक कळून चुकली. हो विश्वनाथ, मी खूप विचार केला, मी खरंच चुकली असं मला जाणवलं. अरे तू जर माझ्यावर एवढं प्रेम करतोस तर मी तुझं प्रेम का न करावं? काय वाईट आहे तुझ्यात?
भांग तर नाही ना प्याली?
नाही विश्वनाथ, अरे अरे मी खरंच सांगते, मी तुझ्यावर, तुझ्या माझ्यावरच्या प्रेमावर खरंच फळले. मी तुझ्यावर प्रेम करू लागले विश्वनाथ. विश्वनाथ, विश्वनाथ, खरंच तू मला आवडू लागलेस, तू मला आवडू लागलेस विश्वनाथ.
वर्षा, काय बोलतेस तू हे?
ताई, मला सगळं कळतंय, मी काय बोलते आणि काय करते ते. आणि तूच म्हणतेस ना मी आता लहान राहिलेली नाही.
वर्षा, अगं मी तुला कशी समजावू? तू जाणून बुजून आगीत उडी मारतेस. अख्ख्या गावाला माहितीये की विश्वनाथ किती नीच माणूस आहे, आणि आणि तरी तू त्याच्याशी.
ताई, विश्वनाथला तुला काही बोलण्याचा अजिबात अधिकार नाहीये. तो माझा होणारा नवरा आहे.
अगं तुला अर्थ कळतोय का लग्नाचा? लग्न म्हणजे भातुकलीचा खेळ नाहीये वर्षा. अगं लग्न म्हणजे फक्त शरीराचं बंधन नव्हे, तर ते दोन मनांचं मिलन आहे.
ताई, आमची मनं केव्हा जुळली आहेत आणि मनच नव्हे तर आम्ही त्याही पलीकडे गेलोय.
काय म्हणालीस?
जे तू ऐकलंस तेच आम्ही मनांच्याही पलीकडे गेलो आहोत.
शी, लाज वाटते मला तुझी मोठी बहीण म्हणून घ्यायला. अगं माझी इतक्या वर्षांची मेहनत तू मातीमोल ठरवलीस का? माझ्या विश्वासाला तडा दिलास तू वर्षा. काय चुकलं माझं म्हणून तू मला इतकी भयानक शिक्षा दिलीस?
खूप झालं, खूप झालं ताई आता तुझं. आयुष्यभर ऐकून घेत आले, पण आता यापुढे नाही ऐकणार. तू तू माझ्यावर हात उगारलास आणि माझ्या नजरेतून उतरलीयस.
अगं अगं नजरेतून तू उतरलीस माझ्या. चालते हो, चालते हो इथून. आयुष्यात पुन्हा मला कधीही तोंड दाखवू नकोस.
मलाही तुझं तोंड पाहायची इच्छा नाही. मी आता या क्षणी हे घर सोडून चालले. विश्वनाथ, आपण आताच्या आत्ता लग्न करूया.
दारू मी प्यायले का तू प्यायलीस?
तूच प्यायलायस.
मग नशा तुला कशी काय झाली?
विश्वनाथ, मी तुझ्याशी लग्न करायला आले. तू तयार आहेस?
<laughs> मी एका पायावर तयार आहे.
पण माझ्या 3 अटी आहेत.
अरे मान्य आहे. <laughs> तीन काय 300 अटी मान्य. <laughs>
पण अटी विचारल्याशिवाय कशा मान्य करतोस?
मग सांगून टाक, चल सांग.
आपण आजच्या आज हे गाव सोडून निघून जायचं.
सोडलं.
तू मला माझा पूर्व इतिहास विचारायचा नाहीस आणि मीही तुला विचारणार नाही.
नाही नाही विचारला.
या मंगळसूत्राची शपथ आहे तुला. या मंगळसूत्राची लाज शेवटपर्यंत राखायची. आणि जर तू काही वेडवाकडं वागलास तर त्या क्षणी मी तुला सोडून निघून जाईन.
तुला सोडून द्यायला मी काय खोळा आहे? तू तर माझं स्वप्न आहे, स्वप्न. आज माझं स्वप्न साकार झालं. चल. आहे ना.
हो हो, प्रत्यक्ष भेटल्यावर बोलूया. या या, very good, okay, thank you. Sarita, A Sarita,
काय आहे?
माझी एक ड्रीम हाऊस सोसायटीची फाईल.
ही घ्या.
ग्रेट. तुला कसं कळलं मला ही फाईल हवी होती?
तुम्हाला काय हवं आणि काय नको या गोष्टी मला गेल्या 7 वर्षात चांगल्याच पाठ झाल्यात.
हम्म.